माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, यावर्षीचं गणेशोत्सव मुंबईकरांसाठी जरांगे पाटलांमुळे थोडं अडचणीचं ठरलं, कारण एकोणतीस ऑगस्टच्या दिवशी म्हणजे भर गणेशोत्सवातच Jarange Patil आंदोलन करायला आझाद मैदानावर पोहोचले होते आणि एकोणतीस ऑगस्टपासून पुढचे पाच दिवस मुंबईत नुसता धुमाकूळ माजलेला होता. मुंबईत तसंही साधारण दिवसात तुम्ही गेलात तर तुम्हाला इतकी प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळते, त्यात गणेशोत्सव म्हणल्यावर अजून जास्त ही वाहतूक कोंडी वाढली होती. त्यात भर टाकायला Jarange Patil आंदोलकांना घेऊन मुंबईत पोहोचले आणि घेऊन आलेले आंदोलकही कसे, जे रस्त्यावर सर्वांसमोर आंघोळ काय करतायत, सामान्य मुंबईकरांना त्रास काय देतायत आणि यातल्या काही आंदोलनकर्ते तर आझाद मैदानावर दारूच्या बाटल्या घेऊन जाताना पकडले गेले होते. हे सर्व पाहिल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने Jarange पाटलांना स्पष्टपणे सांगितलं होतं की त्वरित आझाद मैदान रिकामी करा आणि वाटलं तर तुम्हाला मुंबईच्या बाहेर आंदोलन करण्यासाठी जागा मिळून जाईल. Devendra Fadnavis आंनी कोर्टाच्या या निर्णयाचा पुरेपूर उपयोग करून घेतला आणि सरकारच्या मर्जीचं जी आर विखे पाटलांद्वारे जरांगे पाटलांना मान्य करायला भाग पाडलं. आणि जरांगे पाटलांनाही हे माहिती होतं की कोर्टाने आपल्यापासून तोंड फिरवलेलं आहे, आता जर जी आर मान्य नाही केला तर सरकार आपल्याला तुरुंगात टाकायलाही मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे तुरुंगाची भीती वाटून Jarange Patil जो जी आर मिळतोय तो घेऊन आपला विजयी झाला ही घोषणा करून तिथून निघून गेले. पण आता विषय असा आहे की त्या जी आरमध्ये तुम्हाला अगोदर सुद्धा मी हे समजावलंय की सरसकट मराठा समाजाला आरक्षण दिलं नाहीये, त्यामुळे विषय अजून जिवंत आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी दोन पावलं मागे जरी घेतले असतील तरी ते परत नक्की येणारच, हे मी आणि माझ्यासारख्या अनेक पत्रकारांनी सांगितलेलं. आता तर स्वतः Devendra Fadnavis आंनीच हे कबूल केलंय की जरांगे पाटलांचा विषय अजून संपलेला नाहीये, ते कधीही परत येऊ शकतात. पण यात अजून एक ओळ त्यांनी जोडली आहे की Jarange Patil परत आलेच समजा तर यावेळी त्यांची सुटका होणं अशक्य आहे. इंडिया टुडे या इंग्रजी वृत्तवाहिनीवर दरवर्षी होणाऱ्या कॉन्क्लेव्हचा काल पहिला दिवस होता. त्यानिमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis ही आमंत्रित होते आणि व्यासपीठावर जरांगे पाटलांचा फोटो दाखवत पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की आतापर्यंत राजकीय करिअरमध्ये तुमच्या समोरची सर्वात मोठी ही समस्या होती का? आणि सोबतच हे सुद्धा विचारलं की ही समस्या आता संपली असं समजायचं की पुन्हा एकदा ही वरती येऊ शकते. Devendra Fadnavis आंनी यावर जे उत्तर दिलंय ते अतिशय महत्त्वाचं होतं, कारण त्यांनी उच्चारलेले शब्द हे फार काळजीपूर्वक घेतले होते.
सर्वात पहिल्यांदा ते म्हणाले की कोणतीही समस्या ही कायमची सुटली असं म्हणता येत नाही. समस्या समोर रोज बदलत असतात. एखादी समस्या सुटली असं आपल्याला वाटतं, ती सोडवण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करतो, पण राजकारणात एखादी समस्या पूर्णपणे सुटली असं म्हणता येत नाही. कारण राजकारणात असे अनेक लोक असतात जे राजकीय फायद्यासाठी त्या समस्या न सुटाव्या यासाठी प्रयत्न करत असतात. कारण त्या समस्या जितक्या ज्वलंत राहतील तितकाच त्यांना उपयोग करून घेता येईल. पण यात त्यांनी अजून एक गोष्ट जोडली की या समस्या यावर बांधलेलं नरेटिव्ह जितक्या वेळा लोकांसमोर वारंवार पेश केलं जातं तितक्याच वेळा त्याची हिट, त्याचा परिणाम कमी होत जातं. ती व्हिडिओ तुम्ही एकदा पाहिली पाहिजे.
मैं एक बात बताता हूं, Devendra Fadnavis कभी चुनौतियों से भागा नहीं है. मैंने सीधा मुकाबला किया है चुनौतियों का सामने से, और ईश्वर का आशीर्वाद रहा है कि जितनी चुनौतियां आई उन चुनौतियों में से मैंने रास्ता निकाला है, रास्ता ढूंढा है, मैं भागा नहीं हूं.
लेकिन ये क्या टेम्पररीली ये इशू खत्म हुआ है, फिर से आएगा?
देखिए, कई बार ये होता है कि विषय आपको लगता है सेटल हुआ है, लेकिन कई लोग होते हैं, राजनीति होती है, जिनको ये लगता है कि ये सेटल नहीं होना चाहिए. तो इसलिए मैं नहीं मानता कि कोई इशू पॉलिटिक्स में परमानेंट सेटल होता है. लोग उसको अलग अलग प्रकार से निकालने की कोशिश करते हैं, लेकिन हमेशा उसकी हीट वो नहीं होती. जब आप एक निर्णय ले लेते हो, उसके बाद उसको पकाने का कितना भी प्रयास किया जाए, तब भी जो पहले हीट मिलती है वो हीट नहीं मिलती उसको.
Fadnavis आंनी आपल्या मुलाखतीत काळजीपूर्वक जरांगे पाटलांच्या मागणीसाठी राजकीय मागणी किंवा समस्या हा शब्द वापरलेला आहे. कारण एखादा व्यक्ती सामाजिक समस्या घेऊन सरकारसमोर आला असेल तर त्या सोडवणं सरकारला शक्य आहे, पण तुम्हाला जर फक्त राजकारण करायचं असेल तर त्या व्यक्तीला समाधानी करणं सरकारसाठी शक्य नसतं. आणि तीच परिस्थिती जरांगे पाटलांसमोर आहे. जरांगे पाटलांचं संपूर्ण आंदोलन फक्त राजकीय हित साधण्यासाठीच उभं केलं होतं. त्या आंदोलनाचं लक्ष उठता बसता कुठलेही पत्रकार परिषद असेल, Jarange Patil कुठल्याही मंत्र्याला नाही, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना नाही, तर फक्त आणि फक्त Devendra Fadnavis आंना शिव्या घालत होते. आणि यावरून सर्वांना कळत होतं की या आंदोलनामागचं खरं कारण, लक्ष काय आहे, आणि ते लक्ष जरांगे पाटलांचं साध्य झालेलं नाहीये. Devendra Fadnavis अजूनही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर कायम आहेत. उलट जरांगे पाटलांनाच मैदान सोडून त्यांच्यासमोर पळावं लागलं होतं. त्यामुळे मी अगोदरही हे म्हणालोय आणि आत्ताही म्हणतोय की जरांगे पाटलांनी दोन पावलं मागे जरी घेतले असतील तरी ते पूर्णपणे संपले नाहीत, अजूनही तेही जिवंत आहेत. जोपर्यंत महाराष्ट्रात Devendra Fadnavis आहेत तोपर्यंत Jarange Patil राहणारच.
आणि समजा त्यांच्या मनात अशी इच्छा आली की Devendra Fadnavis आंसोबत आपलं सर्व वैर हे संपवायचं आहे, ते वैर संपू नये यासाठी Devendra Fadnavis आंचे आतले आणि बाहेरचे शत्रू प्रयत्न करणारच. आणि याचं उदाहरण म्हणून मला एक व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे. सर्वांना हे ज्ञात आहे की महाराष्ट्रात इतका भरपूर पाऊस पडलाय की मराठवाड्यासारखे भाग पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतं, त्यांची पिकं किंवा जनावरंसुद्धा मरून पडलेली आहेत. त्यामुळे सरकारने आपली संपूर्ण यंत्रणा त्यांच्या मदतीसाठी जमिनी स्तरावर लावलेली आहेच, पण जरांगे पाटीलही या मुद्द्यात उतरलेत. लोकांच्या शेतांची पाहणी करतायत, लोकांच्या भेटीगाठी घेतायत. या दरम्यान लोकांची अजून जलद गतीने मदत व्हावी यासाठी सरकारमधल्या एका मोठ्या व्यक्तीला त्यांनी फोन लावला. त्या व्यक्तीचं नाव मी सांगणारच आहे, पण त्या अगोदर माझी इच्छा आहे की तुम्ही अंदाजा लावा की Jarange Patil किंवा कोणत्याही व्यक्तीला आपल्या जिल्ह्यात काम करून घ्यायचं असेल, इतकी मोठी आपदा आली आहे, तर सर्वात पहिलं फोन त्याने कोणाला केलं पाहिजे? सर्वात मोठे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना किंवा ज्या जिल्ह्यात ही समस्या आहे त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना. आणि समजा त्यांचे नंबर नसतील तर जास्तीत जास्त त्या जिल्हा तालुका पातळीवर जे अधिकारी आहेत त्यांना तुम्ही संपर्क साधू शकता. पण जरांगे पाटलांनी फोन केला थेट राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदेंना. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो एकदा पाहिला पाहिजेच.
हा, इकडं मी पण धाराशिवच्याच दौऱ्यावर आहे. अ, तर इकडचे नुकसान भरपाईचं आपल्याला काय करायला लागेल साहेब? एक आदेश काढायला लागेल तुम्हाला अ, की शंभर टक्के जे शेतकऱ्यांनी नुकसान सांगितलंय ना तेच घ्यायचं. अधिकारी काय करते? हो जी जी शिंदे साहेब.
संविधानानुसार उपमुख्यमंत्री पदामध्ये कोणत्याही प्रकारची ताकद नसते, हे फक्त त्या व्यक्तीला दिखाव्यापुरतं दिलेलं असतं. आणि तुमच्याकडे कोणतं या व्यतिरिक्त मंत्रालय आहे यावरून तुमची ताकद ठरत असते. जसं मागच्या सरकारमध्ये Devendra Fadnavis आंची ताकद त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद होतं म्हणून इतकी जास्त नव्हती, त्यांच्याकडे शंभरपेक्षा जास्त आमदार आणि गृहमंत्री पद असल्यामुळे त्यांची ताकद दिसत होती. आणि आज तसे आमदार किंवा तितकं महत्त्वाचं मंत्रालय एकनाथ शिंदेकडे नाही आहे. आणि जो व्यक्ती तुमची सरकार पाडण्याची धमकी रोज उठता बसता देत होता त्या व्यक्तीला तुम्ही चोवीस तासात कधीही तुम्हाला फोन करण्याची मुभा देऊन ठेवली आहे, हे आश्चर्य.
आणि त्यामुळेच कदाचित मला असं वाटतंय की एकनाथ शिंदे आणि Jarange Patil या पूर्ण आंदोलनाच्या प्रकरणादरम्यान एकमेकांच्या विरोधात एकही वक्तव्य देताना दिसलेच नाही. आणि ज्या हक्काने त्या व्हिडिओमध्ये Jarange Patil एकनाथ शिंदेशी संवाद साधताना दिसतायत, असं वाटतंय की अनेक वर्षांपासून त्या दोघांची घट्ट मैत्री आहे. आणि इथेच Fadnavis आंच्या त्या वक्तव्याची महत्त्वता कळते. Devendra Fadnavis आंनी तात्पुरतं जरांगे पाटलांना शांत केलंय, पण आतले त्यांचे मित्र एकनाथ शिंदे, बाहेरचे उद्धव ठाकरे, शरद पवारांसारखे शत्रू जरांगे पाटलांची ही आग पूर्णपणे विझू नये यासाठी प्रयत्न करतायत. आणि जे ॲक्सेस एकनाथ शिंदेंनी जरांगे पाटलांना देऊन ठेवलंय त्याच्या बदल्यात उद्या जरांगे पाटलांचा ते Devendra Fadnavis आंच्या विरोधात पुरेपूर उपयोग करून घेणार अशी शंका माझ्या मनात आहेच. पण याबद्दलही Devendra Fadnavis आंनी आपल्या त्या वक्तव्याच्या शेवटीच जरांगे पाटलांना आणि त्यांना समर्थन देणाऱ्या नेत्यांना चेतवलेलं आहे की गेल्या वेळी मुंबईत आल्यावर जसं मोकळं मार्ग तुम्हाला करून देण्यात आलं परत जायला, ते मोकळं मार्ग यावेळी आल्यास मिळणार नाहीच आहे. पण जितके वेळा तुम्ही येण्याचा प्रयत्न करताय तितकीच तुमची हिट म्हणजे परिणाम कमी होत चाललाय. आणि Fadnavis आंचे हे शब्द शंभर टक्के खरे आहेत, कारण आमच्या तपासणीनुसार सुरुवातीला जेव्हा जरांगे पाटलांचा उदय झाला तेव्हा संपूर्ण राज्यातून जरांगे पाटलांना समर्थन मिळत होतं. ते पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा कोकणाचा भाग असेल, प्रत्येक मराठा जातीच्या व्यक्तीला जरांगे पाटलांविषयी संवेदना होत्या. पण जरांगे पाटलांनी उपोषण बंद सुरू करून त्या उपोषणाचा पूर्णपणे भातुकलीचा खेळ करून लोकांचा विश्वास आपल्यावरचा कमी करून घेतलाय. त्यामुळे यावेळी जेव्हा ते मुंबईत आले तेव्हा त्यांच्यासोबत आलेले बहुतेक आंदोलक हे मराठवाड्याचेच होते. कोकणातला बहुतांश मराठा समाज तर जरांगे पाटलांवर विश्वास ठेवायलाही तयार नाही. आज मराठा समाजातले लोकच जरांगे पाटलांना विरोध करतायत, त्यातला मी सुद्धा एक आहे. त्यामुळे Jarange Patil Devendra Fadnavis आंना शिव्या देत पुन्हा आलेच तर आज जसं सोनम वांगचूक यांना एन एस ए लावून अटक करण्यात आली आहे, तीच परिस्थिती जरांगे पाटलांसोबत तुम्हाला होताना दिसणार आहे. कारण अमित शहा जेव्हा मागच्या वेळी गणेश उत्सवादरम्यान मुंबईत येऊन गेले, त्यांचा प्लॅन बी हाच होता की जरांगे पाटलांनी जी आर स्वीकारला नाही तर त्यांच्यावर एन एस ए लावून त्यांना अटक करण्यात यावी. पण वेळ राहताच तुरुंगात जाण्यापासून जरांगे पाटलांनी स्वतःला वाचवलं. पण या मुलाखतीवरून Devendra Fadnavis आंनी एक गोष्ट स्पष्ट नक्कीच केली आहे की ते सुद्धा जरांगे पाटलांना पूर्णपणे संपलेत असं मान्य करायला तयार नाही आहेत. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.